पहा, आपल्याला खूप सोप्या पद्धतीने इंग्रजी शिकायची आहे. इंग्रजीची भीती आपल्याला वाटते, त्यासाठी आपण सोप्या पद्धतीने शिकूया. अगोदर काय करायचं, वाक्य वाचायचं. मराठीतलं वाक्य वाचून त्यावर विचार करायचं की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पाहायचं, कोणीतरी आलं, कोणीतरी आलं. शेवटी काय असतं? शेवटी मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी क्रियापद असतो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे पहा. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो, लाल जर असेल तर ते साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात आणि साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो, म्हणून क्रियापदाचे पहिले रूप. डीड आलं, क्रियापदाचे पहिले रूप. होकारार्थी वाक्यात डीड येत नाही म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप वापरायचं. पाहायचं, कोणीतरी आलं, कोणीतरीला काय म्हणायचं? Someone. S O M E O N E, someone. कोणीतरीला समवन म्हणायचं. समवन आलं, येण्याची क्रिया झालेली आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप someone came. C A M E came म्हणजे आले. Come, came, come. C O M E come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. केम हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. C A M E came, someone came, कोणीतरी आलं. खालचं बघा, ओरडणं बंद कर. तू आता ओरडत आहेस म्हणजे ओरडत आहेस चालू वर्तमान काळामध्ये, चालू वर्तमान काळामध्ये चालू आहे तुझं. ओरडणं बंद कर. बंद करला stop, S T O P stop. ओरडणं Y E double L yell म्हणजे ओरडणे, Y E double L yell म्हणजे ओरडणे. ओरडणं, आता सध्या तू ओरडत आहेस ते बंद कर. Stop yelling. I N G प्रत्यय लागणार आहे कारण चालू काळामध्ये बोलत आहे. Stop yelling. कोणीतरी आलेला समवन केम. ओरडणं बंद करला स्टॉप येलिंग. पहा, आपण कुठे आहोत? आपण कुठे आहोत? आपण कुठे तर गेलो, आपल्याला स्थळ माहीत नसेल तर आपण एकमेकांना विचारतो आपण कुठे आहोत.
पाहायचं, हे वाक्य आहे प्रश्नार्थक वाक्य आहे आणि वाक्याच्या शेवटी आहोत आहे. आहे जर असेल तर इज येणार आहे. आहे जर असेल तर I S is आणि आहोत, आहेत अनेक वचनीसाठी आर येणार आहे. आहोत, आहे साठी इज, आहोत साठी आर. हे प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य असेल तर इंग्रजी वाक्यात प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येणार. तर कुठेला where, W H E R E, where म्हणजे कुठे, व्हेअर, व्हेअर. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद, या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द प्रश्नार्थक शब्दानंतर येणार आहे. इथं आहोतला आर येणार आहे. A R E are, where are, where are. A R E are म्हणजे आहेत, आर म्हणजे आहोत. व्हेअर आर, आपणला वी, डब्ल्यू ई वी म्हणजे आपण, वी म्हणजे आम्ही, आम्ही किंवा आपण. कुठेला व्हेअर, आहोतला आर, आपणला we. Where are we? कुठे होतं ते, कुठे होतं ते. आता मी सध्या वर्तमान काळातच बोलत आहे, पण होतं हा शब्द मी वापरलेला आहे. कुठे होतं ते? प्रश्नार्थक वाक्य आहे. मग प्रश्नार्थक वाक्य असेल तर प्रश्नार्थक शब्द येणार. कुठेला where, W H E R E where. होतला was, W S was, W S was म्हणजे होता होती. व्हेअर वाज, तेला it, I T it. Where म्हणजे कुठे, वाज म्हणजे होता होती, होतसाठी वाज, ते साठी it. Where was it प्रश्नार्थक शब्द आहे. होतं हे सहाय्यकारी क्रियापद आहे. Where was it? पहा, तुम्ही म्हणाले तर ते आहे, तेला दे येणार आहे का? नाही. एक वचनी कर्ता असेल तर तेला इट येणार आहे. अनेक वचनी कर्त्यासाठी तेला they, T H E Y they म्हणजे ते, अनेक वचनी कर्ता. आणि इट केव्हा वापरायचं? लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी आपण बोलत असताना तेला इट म्हणायचं. कुठेला व्हेअर, होतला वाज, तेला it. Where was it? पहा, त्या कोण आहेत? त्या म्हणजे अनेकवचनी कर्ता. त्या कोण आहेत? आहेत. आहेत जर असेल आर वापरायचं, फक्त आहे असेल तर इज वापरायचं. आणि त्या म्हणजे अनेकवचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. आहेत म्हणले की आर येणार.
त्या कोण आहेत हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य असेल तर इंग्रजी वाक्यात एक नंबरला काय येणार आहे? एक एक नंबरला प्रश्नार्थक शब्द येणार आहे. कोणला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? कोणला हू म्हणायचं. डब्ल्यू एच ओ हू म्हणजे कोण. डब्ल्यू एच ओ हू म्हणजे कोण. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. कोणतं? आहेत हे सहाय्यकारी क्रियापद आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. मूळ क्रियापद असेल तर मूळ क्रियापद येतो, मूळ क्रियापद नसेल तर सहाय्यकारी क्रियापद. इथं आहेत हे सहाय्यकारी क्रियापद आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर आहेत येणार आहे. आहेतला are, A R E are, who are, who are. त्याला they, T H E Y they म्हणजे ते अनेकवचनी करतात त्या, T H E Y they. Who are they, who are they. कोणला हु, आहेतला आर, त्याला दे. Who are they. कोण आलं आहे? खालचं वाक्य काय आहे? कोण आलं आहे. कोण प्रश्नार्थक शब्द आहे. आलं हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे. ल नंतर आहे. आहे म्हणजे वर्तमान काळ. आहे हा शब्द म्हणजे आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे. ल कोण आलं, जर फक्त जर कोण आलं इथपर्यंत असतं तर याला साधा भूतकाळ म्हणलं असतो आपण. साध्या भूतकाळातील वाक्य आहे. पण इथं कोण आलं, आलं नंतर आहे आहे, ल नंतर जर आहे असेल पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. आलं येण्याची क्रिया संपली, आलं आहे. कोण आलं आहे? पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव, आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव, आहे साठी हॅज. एकवचनी कर्त्यासाठी हॅज हे सहाय्यकारी क्रियापद, अनेकवचनी कर्त्यासाठी have. I have, we have, you have, you have, they have, he has, she has, it has, Maya has, Mahesh has. पाहायचं कोण आलं आहे? एकवचनी कर्ता आहे. कोणला who, W H O who, who. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आहे साठी हॅज, हू हॅज. Have असेल, हॅज असेल तर क्रियापदाचे तिसरे रूप. पूर्ण वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप, कारण सहाय्यकारी क्रियापदानंतर सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे तिसरे रूप पूर्ण वर्तमान काळामध्ये. Who has come, C O M E come.
Come, came, come ही क्रियापदाची रूपे आहेत. Come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. क्रियापदाचे पहिले रूप पण असंच आहे आणि तिसरे रूप पण तेच आहे. हे सहाय्यकारी क्रियापदानंतर येणारा क्रियापदाचे तिसरे रूप. Who has come, कोणला हु, आहेला हॅज, आलेला कम. Who has come. पाहिजे कोणी तोडलं, कोणी तोडलं वाक्य वाचा, त्यावर थोडं विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पाहायचं कोणी तोडलं, वाक्यामध्ये कोणी दिसत आहे म्हणजे हे प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. कोणी हा शब्द प्रश्नार्थक शब्द आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे. पण कोणत्या काळातील आहे? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो जर असेल साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य कोणत्याही काळातील असू दे, पण प्रश्नार्थक शब्द एक नंबरलाच येणार. हुला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? हुला कोणीला, सॉरी कोणीला काय म्हणायचं? हु म्हणायचं. डब्ल्यू एच ओ हु म्हणजे कोण, डब्ल्यू एच ओ हु म्हणजे कोण. या कोणीला हु आलेला आहे. तोडलं साध्या भूतकाळातील वाक्य आहे, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आणि इथं क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे. Who broke, B R O K E broke हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. ब्रोक हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. Who broke it, ते कोणी तोडलं असं आपण बोलतो. ते को-, हे कोणी तोडलं, कोणी तोडलं म्हणजे काहीतरी वस्तू असेल, काहीतरी असेल, त्या वस्तूला आपण म्हणतो. मग वस्तू आहे म्हणून इट वापरायचं. Who broke it, who broke it. आता बघा, ते कोणी बांधलं, ते कोणी बांधलं, बांधण्याची क्रिया झालेली आहे म्हणजे बांधणे हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. पण या वाक्यामध्ये कोणी शब्द दिसत आहे? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. हे देखील साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आणि हे पण साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. ल दिसलं साधा भूतकाळ म्हणायचं. ते कोणी बांधलं, कोणी म्हणजे डब्ल्यू एच ओ हु, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला, प्रश्नार्थक शब्द इंग्रजीत एक नंबरला. हु बांधलं, बांधण्याची क्रिया झाली. Who built, B U I L T, built म्हणजे B U I L T. Who built it, Build, B U I L D build हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, मूळ रूप आहे. बिल्ड, बिल्ट हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Who built, B U I L T built म्हणजे बांधलं. कोणीला हु, बांधलला बिल्ट, तेला it. Who built it. पाहायचं हे कोणी केलं, कोणी ऐकलं. वाक्य वाचल्यानंतर थोडं विचार करा की क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे. तुम्हाला क्रियापद ओळखता आलं पाहिजे. क्रियापद केव्हाही मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी असतो. मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. मूळ क्रियापदाच्या शेवटचे अक्षर पहा. मूळ क्रियापद काय आहे इथं? केलं, करणे हे मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, साधा भूतकाळ ल आहे. आणि इथं या वाक्यामध्ये कोणी हा शब्द आहे म्हणजे हे प्रश्नार्थक शब्द आहे. हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कोणीला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? कोणीला हु म्हणायचं. W H O who. Who म्हणजे कोण, कोणी. W H O who. आता प्रश्नार्थक शब्दानंतर क्रियापद येणार आहे. क्रियापदाचे कितवे रूप येणार आहे? तर हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप होकारार्थी वाक्यासाठी हे होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. केलं, करण्याची क्रिया झालेली आहे. डीओ do म्हणजे करणे. डीओ do म्हणजे करणे हे मूळ क्रियापद आहे. केलं, केलंला काय येणार आहे? डीड येणार आहे. डी आय डी did म्हणजे केलं. डीओ do म्हणजे करणे. I do मी करतो. आय मी केलो, I did. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. डूच दुसरे रूप did. Do, did, done. आता हु डीड, हेला this. T H I S this म्हणजे हा, ही, हे. हे केव्हा वापरायचं? एखादी वस्तू एकच वस्तू असायला पाहिजे आणि ती वस्तू आपल्या जवळ असायला पाहिजे. माझे जो मोबाईल असेल, this is a mobile. माझा बॅट असेल, बॅट असेल, this is a bat. चेंडू असेल, this is a ball. म्हणजे माझ्या जवळ असायला पाहिजे आणि एकच वस्तू असायला पाहिजे, त्यावेळी दिस वापरायचं. एकच वस्तू पाहिजे आणि जवळ पाहिजे. एकच वस्तू आहे पण लांब आहे, त्यावेळी दॅट म्हणायचं. That is a window, that is a door. आपल्यापासून लांब असेल, एकच वस्तू पाहिजे तेव्हा दॅट म्हणायचं. जवळ असेल तर दिस म्हणायचं. कोणीला हु, केलंला did, हेला this. Who did this, हे कोण केलं? Who did this.
आता कोण ऐकलं? कोण ऐकलं? कोण प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य देखील प्रश्नार्थक वाक्य आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे. ल ला ली ले लो जर असेल साधा भूतकाळ. कोण ऐकलं? हे साध्या भूतकाळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कोणीला who, W H O who, L I S T E N listen म्हणजे ऐकणे, हे मूळ क्रियापद आहे. L I S T E N listen म्हणजे ऐकणे, हे मूळ क्रियापद आहे. पण हे ऐकलं ल आहे म्हणजे इथं क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे. लिसन्ड, ईडी प्रत्यय लागणार, म्हणजे हे क्रियापदाचे दुसरे रूप. मी ऐकतो, I listen आलं असतं. इथं ऐकलं, ल ऐकण्याची क्रिया झालेली आहे, म्हणजे ईडी प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप. Who listened? Who did this? Who listened? पहा इथं तुला कोणी पाठवलं? वाक्य काय आहे? तुला कोणी पाठवलं? वाक्य आपण वाचलेलं आहोत, पण कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे? या वाक्यामध्ये कोणी हा शब्द दिसत आहे, म्हणजे हे प्रश्नार्थक वाक्य आहे. पण क्रियापद काय आहे? तुला हे कर्ता आहे, कोणी हे प्रश्नार्थक शब्द आहे, पाठवलं हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे? ल आहे. ल असेल साधा भूतकाळ. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य असेल तर प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येतो. कोणीला who, W H O who. त्यानंतर क्रियापदाचे कितवे रूप येणार आहे? क्रियापदाचे दुसरे रूप, कारण साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात होकारार्थी वाक्यासाठी. हे होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे, होकारार्थी वाक्य आहे, क्रियापदाचे दुसरे रूप येणार पाठवलं. S E N T sent येणार आहे, sent. S E N D send, S E N D send म्हणजे पाठवणे, मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचे पहिले रूप आहे S E N D send. क्रियापदाचे दुसरे रूप काय आहे? सेंट आहे. हू सेंट, कोणाला? तुला, तुलाला you. Who sent you? क्रियापदाचे दुसरे रूप पाठवलं, सेंट येणार आहे, सेंड येणार नाही. हू सेंड you नाही, सेंट you, पाठवलं, ल आहे म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप. इथं तुला कोणी सांगितलं? हे वाक्य देखील साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप येणार. कोणी सांगितलं? कोणीला हु, हु एक नंबरला काय आलेला आहे? प्रश्नार्थक शब्द इंग्रजी वाक्यात एक नंबरला येतो. कोणीला who, W H O who, त्यानंतर क्रियापदाचे दुसरे रूप. हे साध्या भूतकाळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. होकारार्थी असेल क्रियापदाचे दुसरे रूप. हु सांगितलं, टी ई डबल टेल म्हणजे सांगणे. T E double L tell म्हणजे सांगणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, मूळ रूप आहे. इथं क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे. टेलचं टोल्ड होणार आहे. T O L D told, सांगितलं टोल्ड, पाठवलं सेंट, सेंडचं सेंट, टेलचं टोल्ड हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. सांगितलं हू टोल्ड, तुला you, Y O U you. Who told you? पाहिजे तुला कोणी पाठवलं? Who sent you? तुला कोणी सांगितलं? Who told you?